थंडीचा सीझन आला की बाजारात गाजर, मटार आणि इतरही भरपूर भाज्या दिसायला लागतात. हिरवागार मटार म्हणजे अनेकांचा आवडीचा आणि प्रोटीनचा उत्तम स्रोतच. थंडीच्या दिवसात बाजारात मटार आला की मटारची उसळ, मटार भात, पावभाजी, सामोसे असे अनेक पदार्थ घरोघरी आवर्जून केले जातात. पण एरवी बाहेर मिळणारी खुसखुशीत मटार करंजी आपण घरी क्वचित ट्राय करतो. मटार स्वस्त झाले असताना घरीच चविष्ट लागणारी ही मटार करंजी अगदी सोप्यात सोप्या पद्धतीने कशी करायची ते आज आपण बघणार आहोत.
पण विंटर स्पेशल म्हणून मटारच्या करंज्या करतोय. त्यासाठी हे एक वाटी मैदा आहे आणि एक वाटी गव्हाचं पीठ आहे. सगळा मैदा घेतला तरीही चालतो, पण मी इथे थोडंसं गव्हाचं पीठ पण घातलं आहे. त्याच्यात किंचित मीठ घातलेलं आहे. आणि ह्या दोन कपासाठी म्हणून अर्धी वाटी हे साजूक तूप पातळ करून त्यामध्ये घातलं आहे, गरम नाही आहे, नुसतं पातळ करून घेतलेलं आहे. हे आता या सगळ्या पिठाला आपण चोळून घेऊया. हे बघा, हे पीठ असं सगळं, हे तूप सगळ्या पिठाला असं लावून घेतलेलं आहे. या पिठाचा असा मुटका वळतो इथपर्यंत आपण तूप घालून छान चोळून घेतलं आहे. आता हे पीठ आपण करंजांसाठीचं घट्ट भिजवून घेऊया. पीठ पातळ झालं तरी पण करंजी मऊ होते किंवा अगदी घट्ट झालं तरी पण जास्त कडकडीत होते. हे बघा, आपलं हे पीठ भिजवून असं तयार आहे. एकदम घट्टही नाही आहे, एकदम पातळही नाही आहे. असं छान गोळा आपला तयार आहे. एवढं पीठ भिजवायला आपल्याला हे ह्यातलं पाव भांडच पाणी लागलेलं आहे. आता हे आपण पंधरा ते वीस मिनटं झाकून ठेवूया. करंजा करण्यासाठी आपण हा बाजारात छान आत्ता हिरवागार मटार मिळतोय ताजा, तो आणून दाणे काढून असे छान सुके पाणी न घालता वाफवून घेतलेले आहेत. म्हणजे कुकरला तीन शिट्ट्या केल्या आहेत आणि त्याच्याबरोबर हा एक छोटासा बटाट्याच्या फोडी पण शिजवून घेतलेल्या आहेत. आता आपण ही हा आपला व्हेजिटेबल चॉपर आहे, त्याच्यामध्ये जरा जाडसर असं वाटून घेऊया. हे आता आपण जो वाफवून घेतलेला मटार आणि बटाटा होता तो असा व्हेजिटेबल चॉपरने जरा जाडसरच बारीक करून घ्यायचा. त्यामध्ये थोडा जाडसर होतो म्हणून त्याच्यात करायचा. मिक्सरमध्ये केला तरी पण चालतं, पण जास्त फिरवायचं नाही. आणि ह्या करंज्यांसाठी आपण एक वाटण तयार करून घेतलं आहे. हे बघा, यामध्ये काय काय घातलं आहे, ओलं खोबरं घातलं आहे, थोडंसं आलं घातलं आहे, लसूण घातले आणि हिरवी मिरची, हे असं वाटून घेतलं आहे. आता आपण सारण करून घेऊया. त्यासाठी हा पॅन गरम केला आहे, त्यामध्ये थोडं तेल टाकलं आहे. तेल तापलं की जरा किंचित हिंग टाकूया आणि यामध्ये हे वाटण आपण खोबऱ्याचं टाकून घेऊया. आपण छान परतूया असं. हे बघा, दोन चार सेकंद आपलं हे परतून झालंय. आता ह्यामध्येच आपण हे आपलं वाटून घेतलेलं मटार हा घालून घेऊया. छान परतूया. ह्यामध्ये आपण एक गोष्ट करायची, मीठ आपण ह्यामध्ये लगेच घालायचं नाही. मीठ घातलं तर याला पाणी सुटेल आणि ते ओलसर होईल आणि आपलं सारण ओलसर झालं की करंजा मऊ होण्याची शक्यता असते, म्हणून मीठ शेवटी घालायचं. आता आपण याच्यावर हळद घालूया, किंचितशी धन्या जिऱ्याची पावडर घालायची स्वादासाठी म्हणून. तुम्हाला आवडत असेल तर गरम मसाला पण तुम्ही वापरू शकता ह्याच्यात. आता हे छान परत परतून घेऊया. सुकं होईपर्यंत हे परतायचं आहे आपण. हे बघा, हे आपलं छान आता सुकं झालंय. आपण हा गॅस तर बंद करून हे थोडं गार करूया आणि मग याच्यात आपण मीठ घालायचं.
आता ह्यात आपण चवीनुसार मीठ घालून घेऊया. सारण पूर्ण गार झाल्यावर आपण मीठ घालणार आहोत. सारण गरम गरम असताना मीठ घातलं ते सारण ओलं होण्याची शक्यता असते आणि आपली करंजी फाटू शकते. त्यामुळे आपण सारण पूर्ण गार झाल्यावरच त्यात मीठ घालून घेतलेलं आहे. आता आपला हा गोळा छान मुरलेला आहे. पंधरा ते वीस मिनटं आपण त्याचे छोटे छोटे गोळे तयार करून पुरी लाटून घेऊया.
त्याचबरोबर एकीकडे आपण इथे तेलही तापत ठेवूया. आता आपण इथे पेढ्याच्या आकाराचा गोळा तयार करून घेतलेला आहे आणि त्याची पुरी लाटून घेणार आहोत. अगदी जाडही नाही आणि अगदी पातळही नाही, मध्यम आकाराची अशी आपण ही पुरी लाटून घेणार आहोत. आपल्या रोजच्या आहारात तेलकट तुपकट पदार्थांचं प्रमाण थोडं कमीच असावं. तरी पण विशिष्ट कारणाने, समारंभाने लोकांना जेवायला जर घरी बोलवलं तर तेव्हा मुख्य पदार्थाबरोबर साईड डिश म्हणून चटकदार तळलेला पदार्थ आपण नेहमीच करतो आणि त्याचपैकी अशी एक ही आपली मटार करंजी. आता आपण सारण भरून घेतलेलं आहे आणि पुरीला साईडनी हलकासा पाण्याचा हात लावून हे पुरीचं आवरण घट्ट असं बंद करून घेतलेलं आहे. आता आपण ती कातण्याच्या साहाय्याने कातून घेऊया. छानपैकी आपली अशी ही मटार करंजी तयार झालेली आहे. अजून एक आपण मटार करंजी भरून घेऊया. आपण त्यात सारण भरून घेतलेलं आहे. साधारण दोन बोटाच्या अंतरात जेवढं मावेल एवढं आपण सारण भरून घेतलेलं आहे. साईडने पाणी लावून घेतलेलं आहे जेणेकरून ती पुरी सुटणार नाही आणि करंजीतलं सारण बाहेर येणार नाही. असं छानपैकी प्रेस करून घेऊया आणि परत एकदा कातण्याच्या साहाय्याने आपण हे कातून घेऊया. आता ह्यालाच तुम्हाला जर वेगळा शेप द्यायचा असेल तर आपला जो काटा चमचा असतो त्यांनीही छानपैकी असं प्रेस करून घेऊया. करंजीला एक वेगळा आकार येतो. तुम्ही ह्याला मुरडही घालू शकता. आता आपलं तेल तापलेलं आहे, आपण त्यात करंज्या तळून घेऊया. शक्यतो मंद आचेवर या त करंज्या तळून घ्याव्यात जेणेकरून त्या खमंग खुसखुशीत अशा होतील. छानपैकी अशा गोल्डन ब्राऊन आपल्या मटारच्या करंज्या तळून तयार आहेत. थंडीत मटारच्या सीझनमध्ये आवर्जून करायला हवा असा हा एक चविष्ट पदार्थ. या अशा गरमागरम करंज्या तुम्ही चिंचेच्या चटणीसोबत किंवा सॉससोबत किंवा नुसत्याही खाऊ शकता. थंडीचा सीझन आला की बाजारात गाजर, मटार आणि इतरही भरपूर भाज्या दिसायला लागतात. हिरवागार मटार म्हणजे अनेकांचा आवडीचा आणि प्रोटीनचा उत्तम स्रोत. थंडीच्या दिवसात बाजारात मटार आला की मटारची उसळ, मटारचा भात, पावभाजी, सामोसे असे अनेक पदार्थ घरोघरी आवर्जून केले जातात.
पण एरवी बाहेर मिळणारी खुसखुशीत मटार करंजी आपण घरी क्वचित ट्राय करतो. मटार स्वस्त झालेले असताना घरीच चविष्ट लागणारी ही मटार करंजी नक्की ट्राय करून बघा आणि रेसिपी आवडली असेल तर लाईक आणि शेअर जरूर करा.